हॅलो नमस्कार, मी पुणेकर या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी अगदी सोपी रेसिपी आहे, खोबऱ्याची चटणी कशी करायची ते दाखवणार आहे. आणि त्यासाठी आणि ही चटणी तुम्हाला लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना आवडते आणि 10 ते 15 दिवस आरामात ही चटणी तुमची टिकते. तर त्यासाठी बघा, एक अर्धी वाटी सुकं खोबरं, कलरची मिरची पावडर, परत लाल तिखट, जिरं आणि लसूण आणि कढीपत्ता घेतलेले. तर इथे आपल्याला कढई व्यवस्थित चांगली गरम करून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा लसूण घ्यायचं आहे. बघा, लसूण आपल्याला थोडंसं वरच्यावर असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली चटणी खराब होऊ नये म्हणून आपल्याला सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर बघा, इथे लसूण थोडासा मी असं वरच्यावर भाजून घेणार आहे. तर लसूण भाजून थोडासा झाला की मग आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी कढीपत्ता टाकून घेते, कारण लसूण थोडासा आपला भाजलेला आहे आणि त्याचबरोबर कढीपत्त्याबरोबर आपला लसूण भाजला जाईल. तर तिथे मी कढीपत्तासुद्धा 2 मिनटं असं वरच्यावर भाजून घेणार आहे. कढीपत्ता आपला भाजून झाला की आपल्याला खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तर खोबऱ्याचा किस फक्त आपल्याला गरम करून घ्यायचा आहे वरच्यावर, जास्तही आपल्याला लालसर करायचं नाही आहे, फक्त वरच्यावर गरम करून घ्यायचं आहे. कारण जे आपण चटणी केली की त्याला नंतर खोबऱ्याला जो नंतर तेलाचा असा वास येतो, तो वास न येण्यासाठी आपल्याला थोडासा वरच्यावर असा किस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे एखादा मिनिटभर मी खोबऱ्याचा किस भाजून घेणार आहे. बघा, ते इथे अधूनमधून आपल्याला हात लावून बघायचं आहे आणि खोबऱ्याचा किस भाजताना आपल्याला मंद आचेवरच बारीक गॅस करून भाजायचा आहे. त्यानंतर बघा, गॅस बंद करून मी सगळ्या मिक्सरच्या भांड्यात हे काढून घेतलेले आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आता लाल तिखट, कलरची मिरची पावडर आणि चवीपुरते मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी एकत्र असं बारीक करून घेतलेलं आहे. जास्तही आपल्याला पावडर करायची नाही आहे, थोडंसं ओबडधोबडच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला कढईमध्ये थोडंसं चमचाभर बघा, आपला पोह्याचा चमचा असतो तेवढाच आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे चमचाभर. त्याच्यानंतर तेल चांगलं गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. ते इथे मी तेल गरम झालं आहे, आपलं जिरं टाकून घ्यायचं आहे थोडंसं. जिरं चांगलं तडतडलं की मग आपल्याला जे आपलं खोबऱ्याचं वाटण होतं आत्ता चटणीचं ते आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी ते वाटण त्यात टाकून घेतलेलं आहे खोबऱ्याची चटणी. तर इथे खोबऱ्याची चटणी वाटून टाकून घेतल्यावर ते थोडंसं आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे बघा.
फक्त आपल्याला असं वरच्यावर परतून घ्यायचं आहे. हे बघा, हे सगळं वरच्यावर मी परतून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. इथे मी गॅस बंद केल्यावर आपल्याला हे थंड झालं की तुम्ही पॅक बंद डब्यामध्ये आरामात ठेवू शकता. आणि ही चटणी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही ही चटणी खाईल. जर भाजी नसेल तर मुलंही ही चटणी खाऊ शकतात. तर कसा वाटला व्हिडिओ?